जय श्री राधे कृष्ण. मित्रांनो, एक प्रश्न तुमच्यासाठी, तुम्ही खरंच शांत आहात का? आपण काम करतो ते काम, घरातील जबाबदाऱ्या, नाती, ताणतणाव, दुखापती, अपेक्षा या सगळ्यात मनाची शांतता कुठेतरी हरवत जाते. पण श्रीकृष्ण म्हणतात की शांती बाहेर शोधली तर मिळणार नाही, ती आतून निर्माण करावी लागते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की श्रीकृष्णांचे शांतीवरील पाच मुख्य शिकवण या रोजच्या जीवनात कशा वापरायच्या आणि शेवटी एक खोल मनाला भिडणारा तुम्हाला संदेश. चला तर कृष्णाच्या मार्गदर्शनात अंत शांतीकडे प्रवास सुरू करूया. नंबर एक, अपेक्षांपासून मुक्तता. गीता श्लोक पहा, कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. येथे श्रीकृष्ण सांगतात की आपण कर्म करा, पण फळाची आसक्ती ठेवू नका. आपल्याला दुःख कुठून मिळते, फळ कसं येईल, लोक काय म्हणतील, मला काय मिळेल, या सततच्या अपेक्षांमुळे तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा. उदाहरण बघा, एखादं काम केलं पण कौतुक मिळालं नाही, त्यानं आपण रागावतो, दुःखी होतो, तणाव येतो. पण कृष्ण म्हणतात कौतुक नसेल तरी चालेल, पण तुमचं कर्म थांबू नये. म्हणून यासाठी तुम्ही रोज स्वतःला एक वाक्य सांगा, मी माझं काम प्रेमाने करतो, फळाची चिंता न करता. नंबर दोन, मनाचे नियंत्रण. गीता श्लोक बघा, मन एव मनुष्याणाः कारण्यबंध मोक्षयो. म्हणजे कृष्ण सांगतात की मनच मनुष्याला बांधून ठेवतं आणि मनच मुक्तही करतं. आपल्या मनात दिवसाला साधारण साठ हजार विचार येतात. यातले अस्सी पर्सेंट विचार नकारात्मक असतात. हेच विचार तणाव निर्माण करतात. बघा, तुम्ही चांगलं काम केलं तरी मन म्हणतं की अरे अजून चांगलं करायला हवं होतं. एखादी चूक केली तर मन म्हणतं तुझ्याकडून काहीच होत नाही. म्हणून कृष्ण सांगतात की मनाला नियंत्रित करा, नाहीतर मन तुम्हाला नियंत्रित करेल. म्हणून यासाठी दररोज पाच मिनिटे श्वास नियमन करा. दीर्घ निश्वास आणि दीर्घ श्वास म्हणजे अनुलोम विलोम करा. मन शांत होण्याची ही सुरुवात आहे. नंबर तीन, आसक्ती कमी करा. म्हणजे गीतेत सांगितलं येत आहे असक्तो ह्यांचरण कर्म. म्हणजे या शांती हरवण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे आसक्ती.
काही लोकांशी, वस्तूंशी, अपेक्षांशी, स्मृतींशी असलेली जी अतीव आसक्ती आहे ती कमी करा. बघा, कोणी आपल्याला फोन केला नाही तर आपण दुःखी होतो, कोणी आपल्या पद्धतीने वागलं नाही तर आपण त्रास घेतो. म्हणून कृष्ण सांगतात की आसक्ती म्हण-, म्हणजे नाही म्हणणं नव्हे, तर जास्त चिकटून न राहणे. म्हणून यासाठी आजपासून एका गोष्टीला कमी करा, लोकांचं ओव्हर थिंकिंग कमी करा. कुणी काय म्हणालं, कसं म्हणालं यावर रात्री झोप हरवते. कृष्ण म्हणतात की हे तुम्ही सोडा. नंबर चार, कर्तव्य आणि सत्य. कृष्ण सांगतात की शांतता तिथेच मिळते जिथे आपण आपलं कर्तव्य सत्याने पार पाडतो. कधी कधी आपण बरोबर गोष्ट करण्यापेक्षा सोपी गोष्ट करतो, पण नंतर मन अस्वस्थ होतं. बघा उदाहरण, एखाद्याला मदत करायची इच्छा असणे पण आपण टाळतो, पण क्षणभरानंतर मनाला टोचत राहतो. म्हणून कृष्ण सांगतात की कर्तव्य टाळू नका, तेच तुमची शांतता निर्माण करणारं बीज आहे. नंबर पाच, स्वभावातील स्थिरता आणि समत्व. बघा, खूप मोठा संदेश दिलेला आहे त्यांनी की समत्व, जे घडतं ते स्वीकारण्याची ताकद ठेवा. आजचा चांगला दिवस आनंदित करा, उद्या वाईट दिवस संताप येईल तुम्हाला. असं झालं की मन तुटतं. म्हणून श्रीकृष्ण सांगतात समत्व म्हणजे चांगलं आलं तरी शांत, वाईट आलं तरी शांत. हे साधलं की शांती आपोआप येते. श्रीकृष्णांनी सांगितलेली शांततेसाठी पाच प्रॅक्टिकल करून बघा तुम्ही साधना. नंबर एक, दररोज पाच मिनिटे शांत बसून श्वास ऐका, म्हणजे अनुलोम विलोम करा. नंबर दोन, कोणत्याही एका तक्रारीचा त्याग करा. जी तुम्हाला तत्कार दिलेली आहे त्याच्यावर तुम्ही थोडंसं त्याला कंट्रोल करा, नियंत्रित करा. नंबर तीन, दोन मिनिटे कृष्ण जाप करा. हरे कृष्ण हरे कृष्ण जेही आहे तुमचं जे जप असेल, रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय, ओम साम सदाशिव, जे पण असेल ते तुम्ही करा. नंबर चार, नकारात्मक लोकांपासून वाट टाळा. म्हणजे जे लोक नका कधी पण निगेटिव्हच गोष्टी बोलतात त्यांच्यापासून थोडंसं दूर राहा. नंबर पाच, रात्री स्वतःला तीन वाक्य सांगा की आज मी माझे सर्वोत्तम दिले, म्हणजे मी आज खूप चांगलं काम केलं, उद्या अजून शांत राहीन, कृष्ण माझ्यासोबतच आहे. समजलं ना? हे तीन वाक्य खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. शांती कोणी देऊ शकत नाही, ती खरे तर आपणच निर्माण करायची असते. जीवनात दुःखे येतील, दूर जाणारे येतील, न येणारे जाऊनही जातील, नाही का? पण कृष्ण म्हणतात की माणूस तुटतो ती परिस्थितीमुळे नाही, तो तुटतो कारण तो स्वतःमध्ये देव शोधायला विसरतो.
कृष्ण तुमच्या मनात आहे, तुमच्या श्वासात आहे, तुमच्या प्रत्येक आशेत आहे. फक्त त्यांना स्मरण करा आणि शांती तुमच्याकडे धावत येईल. जय श्री राधे कृष्ण. हरी बोला राम कृष्ण हरी मित्रांनो.